वाढवण बंदरामुळे मच्छीमार उद्ध्वस्त होणार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्यातील प्रस्तावित वाढवण बंदराचा भाग हा पर्यावरणीय दृष्ट्या अतिसंवेदनशील भाग असून तेथील समुद्र मत्स्यबीज उत्पादनाचे प्रमुख केंद्र आहे. वाढवण बंदराची उभारणी झाल्यास येथील मासेमारी व्यवसाय संपुष्टात येणार आहे. यामुळे वाढवण बंदराला स्थानिक मच्छीमार सतत विरोध करत आहेत. मात्र मच्छीमारांच्या या भूमिकेकडे शासन दुर्लक्ष करत आहे. वाढवण बंदर उभारल्यास तेथील मच्छीमारांना मोठ्या प्रमाणात रोजगार प्राप्त होईल, शासनाने अशी भूमिका स्पष्ट केली आहे. वाढवण बंदरामुळे मच्छीमारांचे कसे नुकसान होणार याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत palghar जिल्ह्यातील सातपाटीचे माजी सरपंच सुभाष तामोरे यांच्याकडून.
आता वाढवण बंदर इथे होऊ घातलंय, त्याची पहिली पायरी सुद्धा सुरू करण्यात आली, मग त्याबद्दल तुमचं काय मत?
वाढवणला तर माझं सक्त विरोध आहे. वाढवण जर झालं तर आमचा मच्छीमारी व्यवसायच नष्ट होणार आहे, हे माझा शब्द लिहून ठेवा तुम्ही. वाढवण झालं तर मग मच्छीमारी व्यवसाय या मुंबईपासनं ते दमणपर्यंत, गुजरातच्या किनाऱ्यापर्यंत सगळी मासेमारी नष्ट होणार आहे. हा व्यवसायच नष्ट होणार आहे आणि एवढी बेकारी होणार आहे की सरकार त्याला कुठं हे करणार नाही, सामावून घेणार नाही, की स त्यांचं पुनर्वसन करू शकणार नाही सरकार. स- सरकारचा दावा असा आहे की वाढवणला किती आम्हाला एक पाच सहा किलोमीटरची जागा लागणार आहे बंदरासाठी, बाकीचा समुद्र यांना खुला आहे मासेमारीसाठी. माझं सरकारला आव्हान आहे, कुठले अधिकारी असेल त्यांनी माझ्याबरोबर यावं समुद्रात प्रत्यक्ष. आता पावसाळी आहे, दिवाळीनंतर शा समुद्र शांत असतो, माझी बोट देईल त्यांना, माझ्या बोटीत घेऊन जाईल आणि दाखवेल त्याला, एक फुटभर दाखा जागा दाखवा मला की ज्या ठिकाणी आम्ही मासेमारी करू शकतो. वाढवण झाल्यानंतर वाढवण झाल्यानंतर हजारो बोटी इकडे येणार. जगातला तुम्हाला माहिती आहे एक नंबरचं बंदर आहे, हजारो बोटी इकडे येणार आणि ते बोटी येणार ते कुठे राहणार, अँकरिंग कुठे करणार, एवढ्या बोटी ये जा करणार कुठून करणार, आमच्या मासेमारी क्षेत्रातून करणार. मासेमारी होणार कुठे, कशी होणार? आमचं सगळं क्षेत्र आहे कवीचं क्षेत्र आहे. तुम्ही गुजरातपासून अलिबागपर्यंत जा, सगळं कवीचं क्षेत्र आहे. आणि या क्षेत्रामध्ये मासेमारी आमची कवीची चालते. त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक फूटभर जागा नाही सापडणार बोट जायला, दुसऱ्या बोटीला जायला सुद्धा हे नाही जागा मिळणार. तर ह्या मोठ्या स्टीमर येणार, बोटी येणार, कार्गो शिप येणार, ते कसे जाणार, तर कशी मासेमारी होणार आमची, शक्यच नाही. आणि हे सगळं नियोजन करून मोदीने पाच वर्षापूर्वीच कॉरिडॉर केलं आहे गुजरातपासनं कन्याकुमारीपर्यंत. हा आमचा बारा नॉटिकल ते तीस नॉटिकलपर्यंत जो समुद्र आहे तो पट्टा केरळपर्यंत त्यांनी कॉरिडॉर करून ठेवलेला आहे. ते कोणाला अजून माहिती नाही. मी त्यासंबंधी बोललो आहे, पण आमचं नाही नाही ते काय ते ह्याच्यासाठीच नाही, पण हे वाढवणचं प्लॅनिंग होतं. आणि आता वाढवण झालं तर मग हळूहळू उठवणार सगळ्यांना, चला तुमचं इथं काय तुम्हाला माहिती आहे ना, कॉरिडॉर कशाला असतो, हायवेला आहे, एक्सप्रेसवेला आहे, लहान वाहनांना त्यांना अलाउड नाही. तशी आमची लहान वाहन आहेत, चला भागवा, कुठे मासेमारी करणार? आणि तुम्ही नाही आम्हाला काढलं तरी पण आम्ही मासेमारी करणार कसे?
आज एक एक तराफा जातोय ना आमच्या ह्याच्यातनं, कवीच्या क्षेत्रातनं सगळ्यांची हे होते, भयभीत होतात सगळे. आज हजारो बोटी तुम्ही येणार, शेकडो बोटी दिवसाला कसं मासेमारी शक्यच नाही. हे माझ्या अनुभवात तुम्ही सांगतो तुम्हाला, वाढवण झालं ना हा मच्छीमारी व्यवसायच उद्ध्वस्त होणार, काहीच नाही राहणार. आता आता माझ्या मी तर मासेमारी संपल्या, माझ्या घरात तर मासेमारी संपलेली आहे समजा, पण आमचा हा समाज आहे सगळा हे होणार आहे, उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून सरकारने अजून याच्यावर गांभीर्याने विचार करावा. नुसतं तुमचे अधिकारी, आता मला मा मागे व्हॉट्सअपवरती बघितलं, कोणते जे एन पी टीचे एका अधिकाऱ्याने काहीतरी मुलाखत दिली होती आणि त्यांनी सांगितलं होतं एवढं पाच सहा किलोमीटरचं फक्त जागा लागणार आहे आम्हाला, त्या ठिकाणीच आम्ही हे करणार आहेत आणि बाकीचा समुद्र सगळं मोकळा आहे त्यांना समजा. या माझं आव्हान आहे तुम्हाला, मोकळा कसा राहतो ते दाखवतो तुम्हाला मी. हा मोकळा राहील का नाही राहील ते तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. यावर्षी या, माझा आव्हान स्वीकारा आणि मग बंदरला हात घाला तुम्ही. शक्य नाही असं आहे ते. तर वाढवण बंदरामुळे तरी आमचे आणि ह्याच्यामध्ये वाढवण बंदरामध्ये आता सरकार सांगतो तुम्हाला हे देऊ ते देऊ, नोकऱ्या देऊ, काय नोकऱ्या देणार तुम्ही ते बंदरावरती? आता आमचा अशिक्षित समाज कुठल्या नोकऱ्या देणार तुम्हाला? त्यांना डोक् डोक्यावर उचलायचं, आमचा लोक मच्छीमारांना खांद्यावर उचलायची सवय आहे, डोक्यावर घ्यायचं नाही. सगळे युपी बिहारवालेच येतील इकडे परत नोकऱ्यासाठी, नोकऱ्या पण नाही मिळणार. आणि स्थानिक लोकांची समजा घरं गेली, जमिनी गेल्या, तुम्ही जमिनीला जमिनी द्याल किंवा जमिनीचे पैसे द्याल मोबदला पण, घरं गेली तर घरं पण द्याल सरकार. आमच्या मच्छीमाराचं काय, गुजरातपासनं दमनपासनं मी सांगतो मला जास्त मी पुढे जात नाही, दम दमनपासनं आणि ते मुंबईपर्यंत सगळा जो किनारपट्टा आहे, मच्छीमारी किनारपट्टी आहे, सगळे उद्ध्वस्त होईल, सगळं बेकार होईल. त्याचं पुनर्वसन सरकार करू शकणार नाही कुठल्याच ह्याने, नोकरीने नाही आणि ह्याने पण नाही, कुठल्या उद्योगाने करणार आहेत, कुठले उद्योग देणार आहेत. म्हणून हे वाढवण फार घातक आहे आमच्यासाठी. अजून लोकांनी गांभीर्याने घेतलं नाही त्याचं. काही लोक अकलेचे तारे तोडून सांगतात नाही त्या वाढवणमुळे काय नुकसान होतं, तुम्ही एवढं मोठा समुद्र पडला तुम्हाला, या समुद्र बघायला.
वाढवण बंदर आम्हाला नकोय अशी स्पष्ट आणि ठोस भूमिका palghar जिल्ह्यातील मच्छीमारांनी घेतली आहे. वाढवण बंदरामुळे मच्छीमार समाज उद्ध्वस्त होणार असतानाही शासन मात्र जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मच्छीमारांनी केलाय. शासनाच्या या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.